Solapur जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामधील सोनंद गावात हॉटेल मटण भाकरीच्या आड जुगार चालत असलेल्या हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये बावन्न पत्त्यांचा डाव खेळत असताना पन्नास जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. यामध्ये आतापर्यंत सर्वात मोठी रक्कम जवळपास दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पन्नास रुपये मुद्देमाल जप्त केला आहे. Solapur जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी केली आहे. याबाबत सांगोला तालुक्यातील सोनंद या ठिकाणी हॉटेल मटण भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. विनापरवाना जुगार क्लब चालवणारे सचिन साहेबराव काशीद राहणार सोनंद तालुका सांगोला आणि शुभलिंग प्रकाश तेरदाळ राहणार आथणी जिल्हा बेळगाव जुगार क्लब चालवत असताना त्यांच्यावर छापा टाकून पोलिसांनी कारवाई केली आहे. Solapur जिल्ह्यातील सर्वात मोठी रक्कम जुगार अड्ड्यावर मिळाली असून ती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्याचबरोबर पन्नास जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये रोख रक्कम सोळा लाख नऊ हजार बावन्न, रोख रक्कम बासष्ट मोबाईल, सव्वीस चारचाकी वाहन, एकसष्ट दुचाकी वाहने आणि देशी विदेशी दारू असा एकूण दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपये मुद्देमालासह हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत सांगोला पोलीस ठाण्यामध्ये तब्बल पन्नास जणांवर महाराष्ट्र जुगार कायदा अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an